धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापराव सरनाईक या जिल्ह्याचा, त्यांच्या जिल्ह्याचा नियोजन निधी भाजपा आमदारांच्या आक्षेपांनंतर देवेंद्र फडणवीस साहेब तात्काळ थांबवतात. सामाजिक न्याय खात्याची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे ते तुम्हाला ठाऊक आहे, संजय शिरसाट. त्यांच्या खात्याचा अधिकृत निधी देखील त्यांना न विचारता, त्यांना विश्वासात अजिबात न घेता इतर खात्यांकडे वळवला जातोय असा ते केवळ आक्षेप नोंदवतात. त्यानंतर एकदम रान पेटतं. त्यानंतर एका पाठोपाठ एक त्यांच्यावर आरोप बाहेर पडायला लागतात. त्यानंतर भरत गोगावले रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री होऊ नये याची तर दक्षता घेतल्याच जाते, परंतु त्यांना दिवसेंदिवस दररोज डिवचल्या जाते. आणि काल परवा जे भाजपामध्ये प्रवेश केलेले सत्यजित पाटणकर आहेत ते शंभूराजे देसाई यांना काय म्हणतात बघा, तुम्ही सुरत मार्गे गुवाहाटीला गेला होता म्हणजे तुम्ही गद्दार आहात, अशी डायरेक्ट टीका त्यांच्यावर करतात. म्हणजे एकनाथ शिंदेंच्या सेनेच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या सेनेच्या गळ्याभोवती देवेंद्र फडणवीसांचा राजकीय फास आवळला जातोय का? तोही कधी अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, तानाजी सावंत यांच्यावर केलेल्या यशस्वी चढाईनंतर आता जे एकनाथ शिंदेशी एकनिष्ठ आहेत त्यांचं खच्चीकरण करण्याचा गेम प्लान देवेंद्र फडणवीस साहेब आणि भाजपाने सुरू केला आहे का? याविषयी आपण सविस्तर आज जाणून घेऊया. परंतु मित्र हो, त्याआधी नेहमीप्रमाणे एक नम्र विनंती, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आधी करून घ्या. नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात अगदी सोप्या भाषेत, अगदी सोप्या सोप्या शब्दांमध्ये बातम्यांची बातमी. मित्र हो, एक गोष्ट आधी लक्षात घ्या, प्रतापराव सरनाईक धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. तिथला जो नियोजन निधी आहे तो निधी भाजपा आमदार राणा जगजित सिंग हे आक्षेप घेतात आणि देवेंद्र फडणवीस तो निधी तात्काळ अगदी त्वरित थांबवतात. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री असून देखील, एकनाथ शिंदे साहेब चक्क उपमुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री असून सुद्धा तो निधी सरनाईकांना प्राप्त होत नाही. याचा अर्थ काय लावायचा? सरळ आहे, तुम्ही ठरवा. त्यानंतर आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, नितेश राणे ते तर प्रचलित आहेत. नितेश राणे सरनाईकांना ठणकावून सांगतात की देवेंद्र फडणवीसांचं लक्ष फार बारीक असतं, तुमच्या सगळ्यांचा बाप तिकडे वरती बसला आहे, असं थेट शिंदे सेनेलाच सांगतात.
आणि मग नंतर संजय शिरसाट हे जे सामाजिक न्याय खात्याची जबाबदारी सांभाळतात, त्यांना ते खातं मिळालं आहे, त्यांच्या खात्याचा निधी त्यांना काहीही न विचारता, त्यांना विश्वासात न घेता जी योजना पूर्ण करण्यासाठी सरकारची दमछाक सध्या हल्ली होते आहे त्या योजनेसाठी म्हणजे चक्क लाडक्या बहिणींसाठी तो निधी बिनधास्तपणे वापरला जातो. संजय शिरसाट फक्त एवढंच म्हणतात आणि म्हणायला पाहिजे की मला विश्वासात न घेता माझ्या खात्याचा निधी कसा काय वळवला जाऊ शकतो. आणि हा केवळ ते आक्षेप घेतात आणि तो आक्षेप त्यांनी घ्यायलाच पाहिजे, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु त्यांचं तोंड दाबण्यासाठी लगेचच त्यांच्या मुलाचं कुण्या महिलेशी असलेलं नातं उजेडात यायला लागतं आणि त्या मुलाचं, त्यांच्या मुलाचं प्रकरण देखील फार जुनं प्रकरण असतं. एवढ्यावरच फडणवीसांचे विद्यार्थी थांबत नाही, तर पुन्हा त्यांचं हॉटेल खरेदी प्रकरण, ते हॉटेल खरेदी प्रकरण पुढे आणण्यासाठी उरलेली पिलावळ दिवसरात्र कामी लागते. संजय शिरसाटांनी जमीन कुठे कुठे खरेदी केली अशी संपूर्ण त्यांची कुंडली महाराष्ट्रापुढे आणण्यासाठी प्रयत्न केला जातो. कुणाशी तरी संगनमत करून त्यांनी भूखंड कसा पदरात पाडून घेतला यासाठी सर्व टीम कामाला लागते, सर्वजण प्रयत्न करतात आणि महाराष्ट्रभर ती चर्चा मीडिया पुढे धुमाकूळ घालते. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शिंदे सेनेला मिळायला पाहिजे आणि तो त्यांचा अधिकार आहे, आपल्याला ठाऊक आहे, कारण सर्वात जास्त आमदारांची संख्या ही शिंदे सेनेकडे आहे. परंतु ते पालकमंत्री पद शिंदे सेनेला मिळू नये यासाठी देवेंद्र फडणवीसांनी अगदी व्यवस्थित सोय केली आहे. आणखी पुन्हा एक गोष्ट लक्षात घ्या, देशाचे गृहमंत्री, तुम्ही बातम्या ऐकल्या असतील, देशाचे गृहमंत्री अमित शहा तटकरेंच्या घरी जेवायला जातात. पूर्वीची गोष्ट आहे, काही दिवस आधी. त्यासाठी हेलिपॅड पासून तर अनेक सोयींसाठी लाखो रुपये उधळले जातात तुमच्या आमच्या खिशातले. ते कशासाठी? तर तुम्ही सर्व गप बसा, जेवढं पदरात पडतं तेवढं गुपचूप घ्या आणि शिंदे सेनेला म्हणावं तुम्ही शांत बसा, या व्यतिरिक्त काहीही मागू नका, कारण आम्ही जे द्यायचं होतं ते तुम्हाला सर्व देऊन टाकलं आहे. सुरत मार्गे गुवाहाटीला बोलवून तुम्हाला सर्व दिलं, तुमचं पंचतारांकित हॉटेलांमध्ये स्वागत केलं, आतिथ्य केलं, सरबराई केली, एवढंच काय तर खोक्यांची चळत तुमच्यावर लुटवली, बस तेवढं पुरे झालं. एवढंच नाही तर तुम्हाला पक्ष मिळवून दिला आणि तेही नाही तर पक्षाचं चिन्ह देखील तुम्हाला प्राप्त करून दिलं.
कारण तेव्हा आम्हाला तुमची नितांत आवश्यकता होती. एवढा सगळा सोपस्कार करून आम्हाला जे मिळवायचं होतं ते आम्हाला मिळालं. आता तुमची गरज संपली, आम्हाला माफ करा, आम्ही स्वतंत्र झालो आहोत. महाराष्ट्र आमच्या ताब्यात आला आहे. तिजोरीच्या चाब्या आणि बसायला गादी आम्हाला मिळाली. बघा ना, युक्ती आमचीच आणि पैसाही आमचाच होता. आता जेवढे दिवस तुम्हाला आमच्यासोबत राहायचं आहे सुखा समाधानाने राहा, पण अगदी निमूटपणे बरं का. गप बसा, गप राहा, मीडिया पुढे काहीही बोलू नका. काहीही मागण्याचा आता तुम्हाला अधिकार उरला नाही. बघा मित्र हो, काय सत्यता असते. अर्धी भाकर सोडून एका पूर्ण भाकरीच्या नादात जेव्हा कोणी लागतो ना, त्याला उपाशी राहावं लागतं आणि स्वतःची काय परिस्थिती होते अशा वेळी हे महाराष्ट्रातील राजकीय क्षेत्रातील सर्वात मोठं हल्ली कोणतं उदाहरण असेल तर ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं आता देता येऊ शकतं. आणि आणखी एक लक्षात घ्या, आणखी एक परमाणू बॉम्ब शिंदेच्या कानात फुटण्याच्या आधीच तो बॉम्ब संकेत देतो आहे. तो म्हणजे जर का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेब एकत्र आले तर शिंदे सेनेचा आवाज हा फक्त तळघरापुरताच मर्यादित राहील, लक्षात घ्या. विधानसभा निवडणुकीच्या नंतर जेव्हा मुख्यमंत्री देवेन्द्रफडणविस झाले तेव्हाच या एकनाथ शिंदेच्या पतनाची सुरुवात झाली होती. परंतु भाजपा नावाच्या फटाक्याची वात ही फार लांब आणि मोठी असते मित्र. म्हणूनच ती वात पेटवल्यानंतर ती वात सुलगत सुलगत हळूहळू हळुवारपणे फटाक्यापर्यंत जायला फार उशीर लागतो. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेची उलटी गिनती मित्र हो आज नाही, ती केव्हाच सुरू झाली आहे हे लक्षात घ्या. परंतु त्याचा शेवट मात्र येत्या काही काळातच महाराष्ट्राला बघायला मिळेल आणि ती हेडलाईन असेल असे संकेत हल्ली आहेत. शेवटी एक लक्षात घ्या, तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही जाणकार आहात, शेवटी छिनाचपटी करून मिळवलेली ताकद, हिसकावून घेतलेली शक्ती किंवा सत्ता ही फार काळ टिकत नसते. याचं उदाहरण डोळ्यासमोर तुम्हाला डोळ्यासमोर ठेवायचं असेल तर अनेक माजी नेत्यांची नावं तुम्हाला सांगता येईल, पण मी सांगणार नाही, तुम्हाला कळलं आहे. ते नेते कोणते हे समजून घ्यायचं असेल तर ते लक्षात घ्या, राजकारण सोडून आता शिक्षण संस्थांच्या व्यवसायात लागले आहेत. ते नेते म्हणजे संपलेले. त्यांच्या स्वतःच्याच संस्थेत जाऊन ते स्वतःच रिबन कापण्याच्या लायकीचे हल्ली राहिले आहेत. ते जे जे महाराष्ट्राचे नेते तुमच्या डोळ्यासमोर हल्ली येत असतील, माजी नेते, त्या सर्वांनी कुणाशी तरी राजकीय क्षेत्रात तेव्हा दगाफटका केला होता हे निश्चित.
गंमत आहे. असो, तुम्हाला या विषयाबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि नक्की लिहा. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, आपल्या रिनेश रंजन चॅनलला, हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. शिंदे सेनेची गाडी कुठपर्यंत धावते, कुठपर्यंत मंद गतीने चालते ते बघूया. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.